अबाबाबाबा, सहा महिने फरार आरोपी भाऊसाहेब कुटे पोलिसांच्या ताब्यात. आर्थिक गुन्हे शाखा अहमदनगर करणार पुढील तपास. तर बहुचर्चित दुधगंगा पतसंस्थेचा एक्क्याऐंशी कोटीच्या घोटाळ्याचा मुख्य आरोपी भाऊसाहेब कुटे अटक होताच खातेदार ठेवीदारांची पोलीस ठाण्याच्या आवारात तोबा गर्दी. बघा सविस्तर न्यूज एन एम पीवर. नमस्कार प्रेक्षक, न्यूज एन एम मध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत. तर मंडळी, आज आपण बातमी बघणार आहोत ती sangamner शहरातून आणि बातमी आहे ती दुधगंगा नागरिक पतसंस्थेच्या संदर्भातली. प्रेक्षकांनो, sangamner तालुक्यातील बहुचर्चित दुधगंगा पतसंस्था घोटाळ्यातील मुख्य आरोपी भाऊसाहेब दामोदर कुटे हा आज दुपारी अचानक sangamner शहर पोलिसांना शरण झाला आहे. स्वतःहून शहर पोलीस ठाण्यात हजर झाला आहे. आरोपी भाऊसाहेब कुटे गेली सहा महिन्यापासून फरार होता. पोलीस त्याचा शोध घेत होते. आज गुरुवार दिनांक तेवीस मे दोन हजार चोवीस रोजी दुपारी साडेबारा ते एक वाजल्याच्या दरम्यान sangamner शहर पोलीस ठाण्यात हजर झाला आहे. दिनांक एक एप्रिल दोन हजार सोळा ते एकतीस मार्च दोन हजार एकवीस दरम्यान ऐंशी कोटी एकोणऐंशी लाख एक्केचाळीस हजार नऊशे एक्क्याऐंशी रुपयाचा अपहार केल्याप्रकरणी लेखापरीक्षक राजेंद्र फकीरा निकम यांनी दिलेल्या फिर्यादीवरून गुन्हा दाखल करण्यात आला होता. यामध्ये चेअरमन, मॅनेजरसह एकवीस जणांना आरोपी करण्यात आले होते. त्यापैकी लहानू गणपत कुटे, सोमनाथ कारभारी सातपुते, उल्हास रावसाहेब थोरात, अमोल प्रकाश क्षीरसागर यांना तात्काळ अटक करण्यात आली होती. मात्र मुख्य आरोपी भाऊसाहेब कुटे हा फरार होता. त्याला आज शहर पोलिसांनी ताब्यात घेतलेला आहे. मागील काही काळ दुधगंगा पतसंस्थेसमोर शेकडो लोक येऊन टोहो फोडत होते. कोट्यावधी रुपये स्वतःच्या घशात घालून फरार झालेला मुख्य आरोपी भाऊसाहेब कुटे हा आज अखेर जेरबंद झाला आहे. याची माहिती मिळताच आज देखील असंख्य ठेवीदार, खातेदार, दुधगंगा कृती समितीचे सदस्य पोलीस ठाण्याच्या आवारात जमा झाले होते. फरार आरोपी भाऊसाहेब कुटे हा sangamner शहर पोलिसांना शरण आल्याची माहिती आर्थिक गुन्हे शाखा अहमदनगर यांना मिळताच अहमदनगरहून एक पथक sangamner पोलीस ठाण्यात येऊन आरोपी भाऊसाहेब कुटे यास ताब्यात घेत अहमदनगरसाठी रवाना झाले आहे. याचा पुढील तपास आर्थिक गुन्हे शाखा अहमदनगर हे करत आहे. यावेळी काही ठेवीदार, खातेदार यांच्या प्रतिक्रिया आपल्या प्रतिनिधींनी घेतलेल्या आहे. बघूया सविस्तर वृत्तांत न्यूज एन एम पीच्या माध्यमातून.
दुधगंगा पतसंस्थेमध्ये एक्क्याऐंशी कोटीचा अपहार गेल्या एक वर्षापासून झाला. त्याबाबत अ, जिल्हा लेखा परीक्षक आर एफ निकम साहेब यांनी फेरलेखा परीक्षण करून एक्क्याऐंशी कोटीचा अपहार करणाऱ्या एकवीस लोकांवर एफ आय आर दाखल केली. या गोष्टीला जवळजवळ नऊ महिने झालेले असताना सुद्धा मुख्य आरोपी आणि ह्या पतसंस्थेचा बत्तीस वर्षापासूनचा चेअरमन भाऊसाहेब कुटे हा अद्यापही फरार अ, होता आणि आज दिनांक तेवीस रोजी sangamner शहर पोलीस स्टेशनला ते स्वतःहून तो आरोपी या ठिकाणी हजर झालेला आहे.
आमची मागणी एक आहे, गोरगरीब लोकांचे कष्टाचे पैसे एक्क्याऐंशी कोटी रुपये या लोकांनी संगनमत आणि कट कारस्थान करून हडप केले. या सर्व ठेवीदारांचे पैसे मिळाले पाहिजे. या आणि आर्थिक गुन्हे शाखा आणि इतर सहकारातले ज्या काही चौकशी अधिकारी आहेत त्यांना आमची सर्वांची वतीने एक विनंती आहे की त्यांनी या सर्व आरोपींच्या प्रॉपर्ट्या जप्त करून लवकरात लवकर ठेवीदारांच्या रकमा ह्या परत कराव्यात, अशी आमच्या सर्वांची या ठिकाणी एक मुख्य मागणी आहे.